डॉ. यशवंत चावरे न्यायाधीशांचे मनोगत. वैद्याच्या प्रश्नास गुरवाची हाक ऐकली ती वेळ 2ची होती. त्यावेळी मी हिरालाल मारवाड्याच्या घराजवळ होतो. गुरवाला मी काहीच विचारले नाही. मला भेटला तेव्हा तो नुकताच देवळातून निघाला होता की काय ते माहीत नाही. तरी अर्ध्या तासाने त्याला परत देवळात पाहिले. गाव हिंडण्यास किती वेळ लागेल ते सांगता येत नाही. बाजाराकडे गेलेल्या लोकांमध्ये गुरव होता. जोशी यांच्या प्रश्नास भानुदासाचा नोकर व राजभोज यांची माझी पहिली भेट इन्स्पेक्टरबरोबर असताना झाली. आरोपी नंबर 7 बोलला की भानुदासाला पहा. त्यावेळी मी तळ्याचे दक्षिण काठाला मधोमध उभा होतो. देऊळ तेथून 200 पावले आहे. देवळाच्या दक्षिणोत्तर बाजूला लोक 50-50 पावले जमले होती. आरोपीच्या मागून मी पेठेकडे गेलो, पण ते अगोदर पोचले. मी थिएटरच्या बाजूने गेलो, उशिरा पोचलो. मणेरीकरांच्या प्रश्नास भानुदासाला कोणी मारले त्यांची नावे मी त्याला विचारली व त्याने ती सांगितली. विठोबाच्या घरात तो भेटण्यापूर्वीच मी पहिली खबर पाठविली होती. ही 6 वाजताच कचेरीतून पाठविली. भानुदासाकडे जाण्यापूर्वी कचेरीत गेलो होतो. हा खबरेचा रिपोर्ट बारनिशी कारकुनाकडे 6 वाजता मॅजिस्ट्रेटकडे पाठविण्यास दिला होता. तो पाठविण्यासाठी डिंगणकर यांचे नाव माहीत होते. या खटल्याचा तपास मीच केला. साक्षीदारांना दाखविण्याकरिता आरोपींना तारीख 21ला आणले होते. पण सकाळपासून संध्याकाळपर्यंत केव्हा आणले ते लक्षात नाही. आरोपी नंबर 7, 8 आणि 9 यापैकी कोणालाही साक्षीदारांना दाखविले नव्हते. नंबर 7, 8, 9ची नावे तारीख 20लाच कळली. साक्षीदारांनी ती त्यावेळी सांगितली नव्हती. मला स्वतंत्र चौकशीत समजली. ही नावे मला तारीख 21ला मी चौकशी केली तेव्हा समजली. आरोपी नंबर 7चे नाव भानुदासाला पहा असे तो म्हणाला तेव्हाच मला माहीत होते. ते पहिल्या खबरेचा रिपोर्ट न घालण्याचे कारण त्याबद्दल खात्री करून घ्यावयाची होती हे होय. मग ते नाव रिपोर्टात घातले आहे. हाच तो रिपोर्ट, पण यात ते नाही. आरोपी नंबर 9 पळाला हे पाहिले, पण कोठे गेला व त्याने काय केले ते माहीत नाही. गावातील लोक महारांचा मंडप जाळणार असे ऐकल्यावर व तेथे महार लोक नव्हते म्हणून बेवारशी माल म्हणून पंचनामा करून तो ताब्यात घेतला. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना त्याबद्दल विचारले नाही. मंडप महारांनीच मोडला होता असे कळवले. देवळाजवळ 1500 लोक जमले होते. त्यापैकी 9 जणांसच आरोपी केले याचे कारण आणखी कोणाची नावे माहीत नव्हती.
देऊळ व तलाव म्युनिसिपालिटीचे ताब्यात नाही. केशव देशपांडे पंचांपैकी तेथे होता, पण तशी काही गडबड करीत नव्हता, म्हणून त्यास आरोपीत घातले नाही. महारांच्या हॉटेलवर काठ्या मारताना पाहिले तेव्हा 10 पावलांवर होतो, पण कामाच्या गर्दीमुळे तारीख 25पर्यंत त्याबद्दल पंचनामा केला नाही. तो मी हेडकॉन्स्टेबलकडून करविला. भानुदासाचे घरातून लोक बाहेर निघताना मी पाहिले, पण माझ्याबरोबर दोन दुखापत झालेले महार असल्यामुळे मला तिकडे जाता आले नाही. 250-300 पावलांवर 7-8 पोलीस महारांच्या गर्दीत होते, पण त्यांनाही मी भानुदासाच्या घराकडे पाठविले नाही. तिकडे जमादार व काही पोलीस आहेत असे मला समजले होते. फेरतपास नाही. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.